नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. पोलीस पाटील पदभरतीच्या जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे, तर ती माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. टोटल जर म्हटलं तर एका जिल्ह्याची जाहिरातीबद्दल माहिती आलेली आहे मित्रांनो. बीड जिल्ह्यासाठी ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर अकराशे बावीस पदांचा समावेश असणार आहे मित्रांनो. हे सर्व पदं दहावी पासवरती भरली जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा वारंवार प्रश्न विचारला जात होता की पोलीस पाटील या पदासाठी मानधन किती असणार आहे, तर पंधरा हजाराचं मानधन असणार आहे मित्रांनो. आपल्याला गावातल्या गावात कामाची संधी भेटत आहे मित्रांनो. खूपच चांगलं हे पद असणार आहे मित्रांनो. पेमेंट देखील आता चांगलं झालेलं आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्ही पोलीस पाटील या पदाची संपूर्ण व्यवस्थित तयारी करू शकता. तयारी कशी करायची, मागील क्वेश्चन पेपर आणि बाकी विषयांच्या नोट्स कुठं भेटतील या देखील बद्दल तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने भेटणार आहे. जाहिरातीबद्दल सर्वप्रथम माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर बाकीच्या टॉपिकवरती माहिती आपण बघूयात. तर बघा मित्रांनो, पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीस बद्दल संपूर्ण माहिती बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्याच न्यूजपेपरला आपल्याला बघण्यासाठी भेटली होती. त्यानंतर संपूर्ण वेळापत्रक देखील जाहीर झालेले मित्रांनो. जाहिरातीबद्दल संपूर्ण माहिती आलेली आहे, तर ही माहिती संपूर्ण आपण बघणार आहोत. यामध्ये देखील आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं होतं, हे वेळापत्रक स्वतः जिल्हाधिकारी यांनी निश्चित केलेले मित्रांनो. आणि पुढे जर म्हटलं तर पोलीस पाटील पदभरतीची प्रक्रिया कशी असणार आहे आणि बाकीची इतर माहिती तुम्हाला दिली होती, जसे की प्रत्येक उपविभागानुसार किती पदं भरली जाणार आहेत अशा प्रकारची इथं माहिती दिलेली आहे. टोटल जर म्हटलं तर अकराशे बावीस पदांचा समावेश असणार आहे. तर चला आता संपूर्ण जाहिरातीबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. त्यानंतर पुढे उपविभागानुसार म्हणजेच तालुक्यानुसार कुठं किती जागा असणार आहे याच्याबद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि याच व्हिडिओच्या शेवटी आपण बाकीच्या जिल्ह्यांची जाहिरात कधीपर्यंत येईल हे देखील जाणून घेणार आहोत. कारण या अगोदर जर म्हटलं तर एक महिना अगोदर आपण एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सांगितलं होतं पाच हजारपेक्षा जास्त जागा पोलीस पाटील या पदासाठी रिक्त आहेत आणि त्यातील भरपूर जागा भरल्या जाणार आहेत. तर सांगितल्याप्रमाणे आता अकराशे बावीस जागांसाठी बीड जिल्ह्यासाठी पोलीस पाटील या पदासाठी नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण सर्व माहिती जाणून घेऊया आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी बाकीच्या जे प्रश्न आहेत तर त्या बाकीच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करूयात. तर बघा मित्रांनो, हे वेळापत्रक जर म्हटलं तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसलाच इथं आपल्याला आलेलं बघण्यासाठी भेटलेलं होतं. तर बघा इथे आपल्याला विषय दिलेला आहे बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील रिक्त पदांच्या पदभरतीबाबत. आणि खाली जर आलं तर आपल्याला प्रत्येक उपविभागानुसार कुठे किती जागा आहेत याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि खाली जर म्हटलं तर संपूर्ण वेळापत्रक इथं जाहीर करण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण वेळापत्रक स्वतः जिल्हाधिकारी यांनी जाहीर केलेलं आहे मित्रांनो. त्यानुसार बीड जिल्ह्याची पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. यानुसार जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक उपविभागाचं नाव दिलेलं आहे. टोटल जर म्हटलं तर मजूर पदे जर म्हटलं तर तेराशे बावीस आहेत आणि एकूण जर रिक्त पदांचा जर समावेश म्हटला तर अकराशे बावीस पदांचा समावेश आहे. तर एवढ्या पदांसाठी इथं पदभरती झालेली बघण्यासाठी भेटणार आहे मित्रांनो. थोडंसं खाली आल्यानंतर वेळापत्रक दिलेलं आहे, तर त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. त्यानंतर अभ्यास कसा करायचा, मागील क्वेश्चन पेपर, बाकी विषयांच्या नोट्स तुम्हाला कुठून भेटतील याच्या देखील माहिती देणार आहे. पुढे शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वय किती असणार आहे याच्याबद्दल देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देऊन घेणार आहे. तर बघा मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध करणे इथं दिनांक दिलेले मित्रांनो दोन पाच दोन हजार पंचवीस पर्यंत पर्यंत म्हटलेले म्हणजेच कधीही जाहिरात येऊ शकते मित्रांनो दोन तारखेपर्यंत. ठीक आहे, दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत कधीही जाहिरात येऊ शकते. त्यानंतर अर्ज मागवणे एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत इथं अर्ज मागवण्यात येईल. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर अर्जाची छाननी करणे, त्याचसोबत जे पण व्यवस्थित अर्ज भरण्यात आले असतील, ज्यांनी पण बरोबर माहिती टाकली असतील त्यांचे अर्ज चेक केले जातील आणि जे पण पात्र उमेदवार असतील त्यांची यादी जाहीर केली जाते मित्रांनो. सोबतच प्रवेशपत्र देखील पाठवण्यात येतील, त्याची तारीख दिलेली मित्रांनो चार सहा दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर लेखी परीक्षा तुमची होत असते मित्रांनो ऐंशी गुणांची आणि वीस गुणांची तुमची मुलाखत असते. सिलेक्शन प्रोसेस पुढे काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे याची देखील माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. संपूर्ण काय माहिती भेटणार आहे. तर बघा, याची तारीख दिलेली लेखी परीक्षेची वीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे तुमच्याकडे अगदी एक ते दीड महिन्याचा कालावधी राहिलेला मित्रांनो. ठीक आहे, आणि याच्यामध्येच तुम्हाला व्यवस्थित तयारी करायची आहे. त्यानंतर जे पण उमेदवार मुलाखतीसाठी म्हणजेच तोंडी परीक्षेसाठी पात्र होतील त्यांची मुलाखत होणार आहे चार सात दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर शेवटी आपल्याला म्हटलेले पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणं म्हणजेच त्यांची नियुक्ती करणं याची तारीख दिलेली आहे एकवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे अगदी दोन ते तीन महिन्यामध्ये ही संपूर्ण पदभरती झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. तर अशा प्रकारचं वेळापत्रक आलेलं आहे मित्रांनो, लवकरच आपल्याला जाहिरात आलेली बघण्यासाठी भेटून जाईल. जाहिरातीबद्दल तसं संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मी देणारच आहे, परंतु त्या अगोदर आता आपल्याला अभ्यास करायला सुरुवात करून द्यायची आहे मित्रांनो, कारण खूपच कमी दिवसामध्ये आपल्याला लेखी परीक्षा देखील झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. मित्रांनो पुढे आपल्याला सिलेक्शन प्रोसेस काय असते तर बघा, यामध्ये तुम्हाला ऐंशी जर म्हटलं तर ऐंशी प्रश्न विचारले जातात ऐंशी गुणांसाठी. तर ही झाली तुमची लेखी परीक्षा. आता लेखी परीक्षेमध्ये छत्तीस गुण मिळवणं कमीत कमी इथं अपेक्षित असतं मित्रांनो, म्हणजेच पंचेचाळीस टक्के गुण, आणि ज्यांना पण हे गुण मिळतील त्यातील एकाच दहा या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी बोलवलं जातं आणि मुलाखतीसाठी वीस गुण असते मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये जर म्हटलं तर ज्यांना जास्त गुण मिळतील लेखी परीक्षेला त्यांनाच मुलाखतीसाठी बोलवलं जातं, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यासाठी मुलाखतीऐवजी तुमच्यासाठी लेखी परीक्षा खूपच महत्त्वाची असते, त्याला सिलेक्शन झालं तरच तुम्हाला मुलाखत देता येणार आहे. तर त्या युतीने आपल्याला लेखी परीक्षेला काय काय असतं, लेखी परीक्षा कशा स्वरूपामध्ये असते, कोणकोणत्या विषयांवरती प्रश्न विचारले जातात याच्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्हाला देऊन घेतो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला सात ते आठ वेगवेगळ्या विषयांवरती प्रश्न विचारले जातात. विषय अगदी कॉमन आहेत मित्रांनो, परंतु सर्व माहिती तुम्हाला यामध्ये मी सांगून घेतो. यामध्ये तुम्हाला मराठीवरती प्रश्न विचारले जातात, इंग्रजीवरती देखील कधी कधी प्रश्न विचारले जातात. आतापर्यंत जर म्हटलं तर आपल्याकडे पंचवीस पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आहेत मित्रांनो दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या. याच्यामध्ये काही जिल्ह्यांसाठी इंग्रजी या विषयावरती पाच ते दहा प्रश्न विचारले गेलेत आणि काही जिल्ह्यांसाठी एकही प्रश्न विचारला गेला नाहीये. तर प्रत्येक जिल्ह्यावरती डिपेंड आहे मित्रांनो, इंग्रजीवरती प्रश्न असतील की नसतील हे नक्की सांगता येत नाही. तर त्या युतीने आपण सर्व विषयांच्या नोट्स उपलब्ध करून देतोय. यामध्ये आपल्याला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, लेटेस्ट दोन वर्षाचं, जिल्ह्याची माहितीवरती तुम्हाला सात ते आठ प्रश्न विचारले जातात. प्रत्येक जिल्ह्याची माहिती आपण सेपरेट उपलब्ध करून देत असतो, चालू माहिती उपलब्ध करून देत असतो. तर ही देखील आपल्या नोट्समध्ये तुम्हाला भेटणार आहे जिल्ह्याची माहिती. त्याचसोबत पोलीस पाटील यांचे जर म्हटलं तर अधिकार कर्तव्य, ठीक आहे, पोलीस पाटील या पदाबद्दल माहिती विचारली जाते, अधिकार कर्तव्य पोलीस पाटलाचे विचारले जातात, हे देखील तुम्ही तुम्हाला आपल्या नोट्समध्ये आपण उपलब्ध करून देतोय. आणि त्याचसोबत I M P G K देखील, सामान्य ज्ञानचे काय I M P G K देखील आपण उपलब्ध करून देतोय. हे सर्व स्टडी मटेरियल अगदी कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देतोय. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली एकशे नव्याण्णव रुपीज. जर हे सर्व तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला यामध्ये काय भेटणार आहे मित्रांनो, या सात ते आठ विषयांच्या नोट्स प्लस तुम्हाला या पंचवीसपेक्षा जास्त क्वेश्चन पेपर लेटेस्ट झालेला दोन हजार चोवीस पंचवीसच्या, आता दोन हजार पंचवीसला तर एकही पेपर झाला नाही, परंतु दोन हजार तेवीस चोवीसला भरपूर पेपर झालेत. ते सर्व सर्व जवळपास सर्व झालेले पेपर आपण इथं उपलब्ध करून देतो, पंचवीसपेक्षा जास्त क्वेश्चन पेपर आणि त्याचसोबत या सात ते आठ विषयांच्या नोट्स प्रत्येक विषयाच्या separate separate P D F स्वरूपामध्ये आपल्याला नोट्स उपलब्ध करून देतो मित्रांनो. आणि अभ्यास कसा करायचा, कोणकोणत्या विषयावरती कसे प्रश्न विचारले जातात, लेवल काय असते, याच्यासाठी आपल्याला लेटेस्ट झालेला पोलीस पाटील या पदाच्या प्रश्नपत्रिका देखील उपलब्ध करून देतोय. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे एकशे नव्याण्णव रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती फक्त तुमच्या व्हॉट्सअपवरतून स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो स्क्रीनशॉट आल्यानंतर तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केलं जाईल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवली जाईल, तिथे सर्व अपडेट तुम्हाला भेटून जातील आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व पी डी एफ तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील, क्वेश्चन पेपर वगैरे सर्व सेंड केले जातील मित्रांनो. तर अशा प्रकारचा आपण नोट्स आणि त्यासोबत प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देतोय अतिशय कमी किमतीमध्ये. तर याचा देखील तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका. अतिशय महत्त्वाचे या नोट्स असणार आहे. क्वेश्चन पेपर बाकीच्या इतर ठिकाणी तुम्हाला भेटणार नाही, लेटेस्ट झालेल्या सर्व क्वेश्चन क्वेश्चन पेपर आपण यामध्ये उपलब्ध करून देतोय. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती पोलीस पाटील या पदासाठी तयारी करण्यासाठी क्लासेस देखील फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहोत मित्रांनो. आणि त्यामध्ये क्वेश्चन पेपर आपण सोडून घेण्याचं, स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आता पुढे आपण जर म्हटलं तर पोलीस पाटील या पदाबद्दल संपूर्ण काय माहिती जाणून घेऊयात, जेणेकरून तुम्हाला पोलीस पाटील या पदाची संपूर्ण माहिती समजून येईल. तर बघा मित्रांनो, आपल्याला माहिती जाणून घेण्यासाठी एक जुनी जाहिरात होती मित्रांनो. अजून जर म्हटलं तर आपल्याला बीड जिल्ह्याची जाहिरात आलेली नाही आहे मित्रांनो, परंतु एक जुनी जाहिरात मी इथं ओपन करून घेतलेली आहे. सर्व जिल्ह्यांची जाहिरात ही सारखीच असते, शैक्षणिक पात्रता, वयाची अट वगैरे सारखीच ठेवलेली असते, काही बदलाव नसतं. त्यानुसार आपल्याला पोलीस पाटील या पदाची संपूर्ण माहिती देण्यासाठी एक जुनी जाहिरात मी इथं ओपन करून घेतलेली आहे. महत्त्वाचे महत्त्वाचे जे पण पॉईंट्स आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूयात. यामध्ये जर म्हटलं तर बघा आपल्याला ही दोन हजार चोवीसची जाहिरात आहे मित्रांनो. आता यामध्ये जर म्हटलं तर ही आपल्याला परभणी जिल्ह्याची जाहिरात आहे ती. आता याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला पोलीस पाटील या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असते, वयाची अट किती असते हे समजून येणार आहे. तर प्रत्येक जिल्ह्यासाठी पोलीस पाटील या पदासाठी शैक्षणिक पात्रता असते किमान दहावी पास, ठीक आहे. दहावी उत्तीर्ण असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. आणि वयाची अट यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. तर वयाची अट कमीत कमी पंचवीस वर्ष आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता.
पुढे जर म्हटलं तर आपल्याला अशा प्रकारचं इथं वेळापत्रक जाहीर केलं जातं मित्रांनो. वेळापत्रक ऑलरेडी आलेलं आहे, जाहिरातीमध्ये देखील आपल्याला वेळापत्रक दिलेलं असतं, जे की आपण स्क्रीनवरती सर्वप्रथम त्याच्याबद्दल माहिती जाणून घेतली. तर हे मागच्या वर्षीचं वेळापत्रक मित्रांनो, या स्वरूपामध्ये आपल्याला जाहिरातीमध्ये देखील वेळापत्रक दिलेलं असतं. त्यानंतर इथे आपल्याला संपूर्ण इथं जी पण आपल्याला पात्रता आहे त्याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. तर जास्त काही मी लक्षात घेऊ नका, दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे आणि त्या त्या गावचा रहिवासी असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. जर तुमच्या गावामध्ये पोलीस पाटील या पदासाठी पदभरती आली तर तिथे आपल्याला महत्त्वाचं म्हणजे आपण त्या गावचे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे किंवा जवळील एखाद्या गावचे रहिवासी असणं गरजेचं असणार आहे, तरी देखील तुम्ही इथं अर्ज सादर करू शकता. वयाची अट सांगितली कमीत कमी पंचवीस वर्ष, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. आणि बाकीची माहिती इथं दिलेली आहे, स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये लहान कुटुंबाचा समावेश देखील असणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला दोनपेक्षा दोन किंवा दोनपेक्षा कमी मुलं असणं गरजेचं असणार आहे. पुढे जर म्हटलं तर बघा आपल्याला मुलाखत आणि लेखी परीक्षा याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, जी की ऑलरेडी मी तुम्हाला सांगून घेतलेली आहे. मुलाखत असते वीस गुणांसाठी, लेखी परीक्षा असते आपल्याला ऐंशी गुणांसाठी. आता ज्या पण उमेदवारांना ऐंशी गुणांपैकी इथं छत्तीस गुण, इथे बघा आपल्याला खाली इथं माहिती दिलेली आहे त्याबद्दल, ठीक आहे. तर बघा आपल्याला तोंडी परीक्षेसाठी म्हणजेच मुलाखतीसाठी पात्र होण्यासाठी लेखी परीक्षेत किमान ऐंशी पैकी किमान छत्तीस गुण इथं मिळवणं आवश्यक असणार आहे, म्हणजेच पंचेचाळीस टक्के गुण इथं मिळवणं आवश्यक असणार आहे. ऐंशी पैकी छत्तीस गुण ज्यांना पण मिळतील त्यातील ज्यांना पण जास्त गुण असतील ऐंशी पैकी त्यांनाच मुलाखतीसाठी बोलवलं जातं. एका पदासाठी दहा विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जातं, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे जसं की शंभर जागा आहेत तर तिथं हजार विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. आता कधी कधी एकाच तीन एवढेच मुलांना बोलवलं जातं, ही देखील गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच इथं एका पदासाठी तीन विद्यार्थ्यांना बोलवलं जातं. शंभर जागा असतील तर टोटल तीनशे विद्यार्थ्यांना इथं मुलाखतीसाठी बोलवलं जातं. तर यामध्ये बदलाव होऊ शकतो, परंतु माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाज अंदाजानुसार इथं आपल्याला मुलाखतीसाठी एकाच तीन एवढेच विद्यार्थ्यांना बोलवलं जातील. म्हणजे ऐंशी पैकी ज्या पण विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळतील त्यातील जर म्हटलं तर हजार जागा पकडल्या तर तीन हजार विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. अशा प्रकारचं म्हणजेच लेखी परीक्षा तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची असणार आहे आणि लेखी परीक्षा असते ऐंशी गुणांसाठी. आणि ही जी लेखी परीक्षा असते त्याच्यासाठी प्रत्येक विषयानुसार कुठं काय आपल्याला विचारलं जातं याच्याबद्दल ऑलरेडी माहिती दिलेली आहे, कोणकोणत्या विषयांचा समावेश असतो, ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाबद्दल इथं खाली माहिती दिलेली आहे. तर बघा यात देखील आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, पोलीस पाटलाच्या अधिकार कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची म्हणजे जिल्ह्याची माहिती, चालू घडामोडी, ठीक आहे, अशा प्रकारचा विषयांचा समावेश म्हटलेला आहे. परंतु यामध्ये मराठी विषय दिला नाही तर मराठीवरती देखील प्रश्न असतात, इंग्रजीवरती देखील कधी कधी प्रश्न विचारले जातात. तर हे देखील आपल्याला विषयांचा अभ्यास करणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस असते, त्याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती देऊन घेतली. आणि जाहिरातीमध्येच खाली जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक गावानुसार कोणत्या कॅटेगरीला आरक्षण भेटलेलं आहे त्याच्यानुसार इथं आपल्याला पी डी एफ दिलेलं असतं. तर जाहिरात लवकरच येत्या काही दिवसामध्ये येऊन जाईल मित्रांनो. तर ती जाहिरात आल्यानंतर पुन्हा आपल्याला डिटेलमध्ये माहिती भेटून जाईल. तोपर्यंत तुम्ही तुमची तयारीला सुरुवात करून द्या मित्रांनो. आपल्याला लेखी परीक्षा खूपच महत्त्वाची असते. ऐंशी गुणांची लेखी परीक्षा, वीस गुणांची तोंडी मुलाखत असते. ठीक आहे, तर आपल्याला त्या प्रमाणानुसार जर विचार केला तर तुम्हाला सर्वप्रथम लेखी परीक्षेचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, त्याच्यानुसार नोट्स देखील आपण उपलब्ध करून देतोय. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता लेखी परीक्षा झाल्यानंतर मुलाखत झाल्यानंतर टोटल होतात शंभर गुण आणि शंभर गुणांपैकी ज्यांना पण जास्त गुण मिळतील त्या विद्यार्थ्यांचं तिथं सिलेक्शन केलं जातं. ही देखील गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारचं जर म्हटलं तर पोलीस पाटील पदभरती दोन हजार पंचवीसला सुरुवातच झालेली आहे. तर ही बीड जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे मित्रांनो. इतर देखील जिल्ह्यांच्या लवकरच जाहिराती प्रसिद्ध होतील आणि विदर्भात जर म्हटलं तर आपल्याला बहुतेक जास्त ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त पदसंख्या असलेल्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. लवकरच बाकीच्या जिल्ह्यांच्या देखील जाहिराती प्रसिद्ध केल्या जातील मित्रांनो. त्यानुसार तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच तुम्ही बाकीच्या जिल्ह्यांची देखील तयारी करायला सुरुवात करा. लवकरच तुमच्या जिल्ह्याचे देखील लवकरच वेळापत्रक आलेलं बघण्यासाठी भेटून जाईल. तर या व्यतिरिक्त अजून काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.